गोविंद शिल्प घेऊन येत आहे ऐंशी तीन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपूरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नये सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक टेराईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सीपो फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोषी लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक

राज्याचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे दादा विमान अपघातातून आप आपल्याला सोडून गेले त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वाखरी गटाच्या वाखरी गाण्याच्या सभेचे आजचे प्रमुख पंढरपूर मंगळ्याचे उद्याचे आमदार बगेरदेसाहेब ज्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र केलं हट्ट धरला या मंचावर असलेले सर्व ज्येष्ठ आणि दिलीप बापू साहेब नागेश काका भोसले का साहेब विष्णूभाऊ भाऊ बागल ज्यांनी या निवडणुकीचा ट्विस्ट तयार केला आणि ज्यांनी आज विजयाचा गुलाल या भैरनाथाचा गुलाल म्हणून आपल्या अंगावर टाकायची जबाबदारी ज्यांनी पार पाडली ते संग्रामजी गायकवाड सुभाषजी गोडसे दीपकदादा पवार बीबी शिंदाजी पवार धनंजयजी काळे बापू पाटील साबराव नागणे विठ्ठलजी पाटील एस टी गाजरेसर सौदानाना गायकवाड संजयजी पाटील वारशाताई शिंदे अतुलजी चव्हाण सुरेशदाजी बागल सुधाकर बापू सुरवसे हनुमंतजी हन हंबळकर मोहनदादा पाटील हनुमंतजी सुरवसे ईश्वरदादा सुरवसे आनंदजी शेगावकर रमेशजी शेगावकर चंद्रकांतजी पाटील बाळासाहेबजी बापू गाजरे तुकारामजी मस्केसर तानाजी काका बागल विठ्ठलजी गाजरे रणजितजी बागल संतोषजी गाजरे प्रकाशजी अलमार पेटकरप्पा बापूसाहेब अलमार शंकरजी घाडगे नवरे, संजय संजयजी गवळी बाजीरावजी शिंदे सर्वच वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी उपस्थित ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्र आलो आहे त्या मयुरीताई संतोष बागल आणि पंचायत समितीचे उमेदवार शिवाजी तात्या मदने यांचे चुलते माजी सरपंच वाकरी हे काल आपल्यातून निघून गेले त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी गावगावून आलेले विठ्ठल परिवारावरती प्रेम करणारे ग्रामस्थ नागरिक पत्रकार बंधू खर तर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आणि या पंढरपूर तालुक्यातील सर्वात हॉटस्पॉट असलेली आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चेत असलेली वाकरी जिल्हा परिषद निवडणूक या निवडणुकीमध्ये एस टी सर धनंजय काळे संतोष बागल हे इच्छुक संग्रामदादा इच्छुक या गावच्या यलमारताई इच्छुक आणि मग हे सगळं वर्षाताई शिंदे इच्छुक यांनी सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन प्रचार केला आपली भूमिका मांडली आणि ही मांडत असताना एक अचानकच त्या ठिकाणी घड्याळाचा गमजा घालून दुसऱ्याच पक्षाचा एबी फॉर्म जोडून मत मागायला त्या ठिकाणी आले आता दादांनी जसं सांगितलं जर वेळेस पक्षाची अडचण आणि ती पक्षाची अडचण आता मात्र राहिली नाही मग ही निवडणूक आपल्या सगळ्याच्या अनेक वेळा ह्या जसं दादा तुमची सुरुवात झाली तशी मी देखील विठ्ठलच्या वेळेस इथं झालो लोकांनी भरपूर प्रेम दिलं त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली या बाळवणी वाकरी घाटातील गाव जी मतदारसंघात नाही परंतु या गावातली शंभर दोन दोनशे लोक त्या ठिकाणी माड्यात जाऊन त्या ठिकाणी रात्रंदिवस प्रचार केला मी या गावांनी त्या ठिकाणी जाऊन आपल्या माणसाचा प्रचार करून विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मला जरी मत नसलं तर दहावीस दहावीस मतं त्या ठिकाणी लावली आणि मला त्या ठिकाणी विजय केला विधानसभेमध्ये गेलो आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि विधानसभेमध्ये गेल्यानंतर ज्या ज्या दिवशी विधानसभेचं अधिवेशन होतं त्या प्रत्येक दिवशी शंभर टक्के दिलीप बापू माझी हजेरी गुणी लेकरासारखा मी एकही दिवस कधी गैरहजर नाही आणि गेल्यानंतर बोललो नाही आणि एखादा माढ्यापत्तावर मतदारसंघातला किंवा महाराष्ट्रातला पंढरपूरचा प्रश्न विचारला असा कधीही झालं नाही आणि मग ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी विधिमंडळात बोलत असताना विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न मांडला या प्रश्नामध्ये चक्री गेमचा प्रश्न असेल दूध भेसायचा विषय असेल असे आज दूध अनुदानाचा विषय असेल बेदाण्याचा द्राक्षाचा विषय असेल वकील संरक्षण कायदा असेल शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय असेल अनेक विषय त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्याची मला त्या ठिकाणी संधी मिळाली पहिल्या अधिवेशनामध्ये पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर तिथे मांडता आलं तिसऱ्या अधिवेशनामध्ये एकशे सतरा विषयावरती बोललो आणि मग अनेक विषयाला त्या ठिकाणी स्पर्श करत या विषयाची माहिती घेत मग त्या प्रत्येक विषयाला त्या ठिकाणी पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून अनेक विषय त्या ठिकाणी मार्गी लावण्याची त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि मग हे सगळं करत असताना आपल्या या बोलत असताना समोरची लोक मात्र त्या ठिकाणी आमच्यावरती टीका काय करतात रणजित शिंदे म्हणले परवा दादा कि सभागृहात कोण नसताना हीच व्हिडिओ काढून ती ह्याला सभागृहच माहित नाही म्हणून तर ह्याला पाठले आणि ह्याचा प्रचार करायलाही तिकडव म्हणजे ज्याला डोकं नाही आणि ज्याला डोकं नाही ती त्याचा प्रचार करतो आणि इतका आकांत जीवाचा प्रचार करत होत समाधान काळेल ना तर आम्हाला वाटायचं किती जी सुपारी आहे तीच कळल होती ही सभा झाली की पुढच्या याला मला वाटायचं वाढवतो बिडवतो सारखंच का तर इतकं अजीव तुटस्त बोलत होत माझ्यावर अरे काय तिकडं कशाचं एक म्हणायचं मुंबईला जाऊ देत नाही मुंबईला बी गेलो आता मी एक फक्त उदाहरण सांगतो कि विधानसभेमध्ये जर प्रश्न विचारला त्या प्रश्नातनं काय घडत विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी एक लक्षवेधी लावली होती बोशामध्ये दूध भेसळ त्यावरची धाड पडली त्या धाडीमध्ये मेलामाईन सारखं केमिकल सापडलं जे मेलामाइन केमिकल आपल्या सगळ्याच्या जीवनाशी घातक असत त्यामधून कॅन्सर होतात आज आमच्या खेडबाळणीच्या महाराजाचं पोरग कॅन्सर सारख्या आजारानं केलं आणि हा विषय विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडला लक्षवेधी होती लक्षवेधी मध्ये नरवरी जिळवार साहेब त्या ठिकाणी मंत्री होते त्यांनी उत्तर देत होते मी सगमरून प्रतिप्रश्न करत होतो की राज्यामध्ये होत असलेली दूध बेसळ हे तीस ते बत्तीस टक्के आहे ही रोखली पाहिजे यामध्ये लोकांची कारवाई झाली पाहिजे पाहिजे त्याच्यावरती एमपीडी लागला पाहिजे मग मी ऐकत नव्हतो त्यावेळेस त्या ठिकाणी दादा उठून उभा राहिले आणि दादांनी सांगितलं मी माझ्या दालनात बैठक लावतो आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई मोको का लावता येईल का एमपीडी लावता येईल त्याच्यावर मी कारवाई केली जाईल आणि मग आमची बैठक झाली मग बैठकीमध्ये आमचा निर्णय झाला की या राज्यातली दूध व्यसन थांबली पाहिजे म्हणून एक हजार अडुसष्ट रेड पडल्या आणि मग राज्यामध्ये कुठं कुठं दूध बेसळ चालू आहे तिथं तिथं रेड पडल्या त्याचा परिणाम काय झाला तर एकट्या बापू सोलापूर जिल्ह्यात सव्वा लाख लिटर दिवसाला दूध कमी झालं गायातल्या गाव काय झालं बेसळ चालू होती रोखली गेली एखादी एखादी कराला आपण अर्धा लिटर दूध देतो म्हणजे अडीच लाख लोकांचे जीव खेळत होती आणि दुसऱ्या बाजूला काय झालं दुधाचा भाव सव्वीस रुपये सत्तावीस रुपये होता आज दुधाचा भाव किती सदोतीस अडोतीस वर गेला एका बाजूला दोन अडीच लाख एका जिल्ह्यामध्ये जीवाशी खेळलं जात होत आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला दहा रुपये दुधाला भाव वाढवून मिळाला एक विधानसभेतला प्रश्न त्या ठिकाणी महाराष्ट्रात किती परिणाम करू शकतो आणि मग हे मला त्या ठिकाणी टीका तिका टिप्पणी करत असताना सांगतात पालकमंत्री महोदय काल म्हणले की आम्ही चार टर्म आमदार झालो पण आम्ही कधी बोललो नाही मग तुम्ही कोणच्या कोणच्या पक्षात होता ते बी सांगा की आमच्यावर ज्यावेळेस एक बोट करताय त्यावेळेस तुमच्याकडे पण चार, चार बोट आहेत उद्या जर आम्ही मनायला चालू केलं पालकमंत्री महोदय विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी दिलेले आश्वासन त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करतो म्हणून भूमिपूजन केलं ते आहे हो पंधरा लाख रुपये देतो म्हणून देशामध्ये सत्य झाला दिले गाव कर्ज माफी देतो म्हणून परिषद पंचायत आणि बोल मग आम्ही जर बोलायला आमची विनंती काय आम्हाला इथे खेळू की कोण रणजित शिंदे हाय इकडं समाधान काळे कल्याणराव काळे बघतोय गुळसुमार मारतो तू? तुम्ही कशामध्ये आता निवडणूक चालली आहे कुणची आता परवा आम्ही चाललो होतो नेमकं समोर न काढ्या आल्या आम्ही एक सात आठ जण उभारलो होतो म्हणजे म्हणते पालकमंत्री पालकमंत्री आले मग असं पालकमंत्री आले पालकमंत्री यायला कुठे ताफा आला ते काल काय म्हणते पालक घरालो काल बी आणतोच की काय ची ठेवलीच नाही गली मला सभा घ्यायला गेले काय अवघड झालंय मला तरी या निमित्तानं विनंती आहे की निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या हितल्या उमेदवाराची हितल्या लोकप्रतिनिधीची कस लागला पाहिजे आणि इथं कस लागायचा सोडून ह्यांना एक गोष्ट लक्षात आली आता आपलं काय येत नाही म्हणून ही वर्ण बोलवायला गेले आणि यांच्याबद्दलची निगेटिव्हिटी यांच्याबद्दलचा सगळा विषय त्या ठिकाणी लोकांच्या समोर आलाय मला या निमित्तानं अनेक गोष्टी आपल्या समोर मांडायच्या होत्या परंतु वेळेअभावी आपल्याला या भागातन अनेक प्रश्न तालुक्यातून आपण घेऊन येतात प्रश्न घेऊन येत असताना पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद मध्ये आपल्या लोकांना संधी मिळत नव्हती मग पंचायत समितीची आमसभा गेले अनेक वर्ष बंद पडली होती ती आमसभा त्या ठिकाणी सुरू झाली आमसभेमध्ये तास आमसभा त्या ठिकाणी झाली लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी घेण्यात आले या प्रश्नाच्या माध्यमातून सोडवणूक व्हावी मला एक जण म्हणले आमसभेचा काय उपयोग असतो बरं एक उदाहरण सांगतो त्या ठिकाणी माड्याला आमसभा घेतली माड्यात आमसभेमध्ये तहसीलदारांवर एका मॅडमनं त्या ठिकाणी आरोप केला की दीड लाख रुपये हिने माझ्याकडनं रस्ता केससाठी घेतलं मीडिया समोर चालू होती आम्ही त्या ठिकाणी ठराव केला की या आमसभेच्या वतीनं तहसीलदारांना निलंबित करण्यात यावं आणि एकमेव उदाहरण आहे तहसीलदार निलंबित झाले म्हणून त्या लोकांना लोकशाहीनं विश्वरत्न भारतरत्न भारत बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार या राज्यामध्ये लोकांच्या पेक्षा कोणीही मोठं नाही हे त्या ठिकाणी ठणकावून सांगायचं काम या लोकशाहीनं केलं आणि त्या लोकशाहीची मूल्य जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून आमदार झाल्यापासून दर तीन महिन्याला बँकेची घेतली आज आपल्या पंचायत समितीत बैठक घेतली बैठकीमध्ये बँकांना आपण उभा करून विचारायचो की तुम्ही कर्ज का देत नाही कर्ज द्यायला पाहिजे की कर्ज देत नाही अण्णासाहेब पाटील महामंडळाचे कर्ज असेल ओबीसी महामंडळ असेल उमाजीराव महामंडळ असेल सीएमएजीपी पीएमएजीपी हे कर्ज द्यायला पाहिजे म्हणून त्यांनी आधी कधी नॅशनल बँकेची बैठक कुठं ऐकली का थी थी या बीएलसी मिटिंगला तर आम्हाला असं सांगितलं बापू की आता कर्ज द्यायला माणसं नाही ती सगळी संपली मग यांना वाटलं मग आम्ही काका त्यांना काय सांगितलं आता आचारसंहिता संपली की दर कुरारी गावात जावा आणि कर्ज घ्या म्हणून माग आधी आपण बँकेच्या दारात होतो आता बँक तुमच्या दारात यायला लागली त्यामुळं एका विधानसभा सदस्याला लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी काय अधिकार असतात त्याचा वापर करून या सामान्य लोकांच्यासाठी सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली या माध्यमातन आता बगीरदा जसं बोलले आपल्याला की ही सेवा करत असताना आम्हाला देखील या माध्यमातून संधी मिळाली आहे आता ही आम्हाला जेणे निवडून आणलं जेणे आमच्यासाठी रात्रीचा दिवस केला त्यांच्यासाठीची ही निवडणूक आहे म्हणून आम्ही दोघांनी गट तट पक्ष बाजू ह्या न हळवे येता आम्ही कोणत्याही पद्धतीच्या एकमेकावरती अटी न लागता आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो हे कशासाठी आलो तर हे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी मला व्हायचंय म्हणून नाही तर माझ्यासोबत असलेल्या सहकार्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे आपली पार्टी मजबूत झाली पाहिजे या तालुक्यामध्ये अवटोबरांच्या नंतर ही आपली पंचायत समिती आपल्या परिवाराकडे आली पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो मागाशी दादांनी सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीतला किस्सा जरी काही भूमिका घ्यायची वेळ आली परंतु त्या किस्सातला एक किस्सा फक्त सांगतो मी कि दिलीप बापूचं ग्रँड हॉटेल प्रसिद्ध झालं त्या ग्रँड हॉटेल वर बसलो होतो त्या ग्रँड हॉटेल वर आम्ही बसल्यानंतर काका असं झालं तुम्ही त्या दिवशी नव्हता आम्ही बसल्यावर समोरून विचारलं आम्ही बसल्यावर मेन विचारलं कोणी माहीत आहे कल्याणराव काळे साहेबांनी विचारलं कि तुम्हाला बगीरनाथाच्या घरची उमेदवारी चालती का आणि मला प्रश्न नगराध्यक्ष म्हणून चालती का मला प्रश्न विचारला त्यांना वाटलं हे आडव पडते मी म्हटलं चालती मग पुन्हा विचारलं मी तुम्हाला चालती का आम्ही चर्चा करतो म्हटलं शब्द गेला त्यावेळेस काही किंमत वेळ आली परंतु आम्ही काय करावं आणि काय घडावं यासाठी योग्य ती पावलं त्या ठिकाणी बापू आणि आम्ही त्या ठिकाणी चर्चा करून अपेक्षित आपल्या सगळ्याला तेच त्या ठिकाणी यश देखील या माध्यमात आलं आणि मग या निवडणुकीत देखील आमची चर्चा सुरू होती अंतिम टप्प्यात परंतु मध्येच त्या ठिकाणी दादांची दुर्घटना घडली त्यामुळे आम्हाला त्या तीन दिवसामध्ये काही बोलणं शक्य नव्हतं आणि बोलणं योग्य नव्हतं म्हणून आम्ही थांबलो आणि परवा या अधिकृत घोषणा केली या घोषणेनंतर मगाशी जसं सांगितलं की अनेकांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली पण मी एवढंच आपल्या या निमित्तानं सांगतो मगाशी दिलीप बापू आणि काका आपण जी मागणी केली या मागणीला मी एवढंच उत्तर देतो कि दादाला त्या ठिकाणी उद्याच्या पंचायत समितीची आपली सत्ता येणार आहे आणि या पंचायत समितीमध्ये दादाला त्या ठिकाणी मानाचं स्थान देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि दिलेला शब्द आल्या पूर्ण केला जाईल ही देखील आपल्या या पद्धतीने ठामपणे आपल्या समोर सांगतो आणि मग जिल्हा परिषद मध्ये दादा तिकडे चार जागा लढतायत इकडं पंढरपूरच्या आहेत त्या परिगड माड्यात मी लढतोय आणि तिथं जर आमच्या सगळ्याच्या मिळून जागा आल्या तर मग पंचायत समितीच्या ऐवजी संग्राम दादा तुम्हाला जिल्हा परिषदला संधी मिळत परंतु जर जिल्हा परिषदला काही कमी जास्त जागेच झालं तर मात्र पंचायत समितीला मात्र आपली आपली तेवढी लोक येणार येणार आहेत आणि सत्ता असल्यामुळे ठामपणे आम्ही तुम्हाला शब्द देतो आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये आपण सगळेजण या पुढच्या काळामध्ये संधी प्रत्येकाला मिळत असती त्या संधीचं सोनं करायचं काम आपण या सेवा करत असताना या भागाची सेवा कराल अशी आम्हाला देखील खात्री वाटते माया सोबत आलेले त्या ठिकाणी सर्व सहकारी आज धनंजय काळे असतील एस टी गाजरे सर असतील आमचे गोडसे असतील या सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी वर्षाताईन नसेल सगळ्यांना या ठिकाणी पुढच्या काळामध्ये टप्प्या टप्प्यानं संधी देण्याचं काम आम्ही करूया पुढच्या काळामध्ये आपल्याला अनेक गोष्टी बोलत असताना आपल्याला काही जण सांगतात निधी जर मत नाही तर निधी नाही म्हणजे माझ्या पालकमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे हा तिरंगा जो फडकतोय ज्याच्यावर जय भीम लिहिले ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना तुम्हाला मान्य नाही का कारण त्या घटनेमध्ये सर्वांना समान अधिकार दिलाय फंडामेंटल राईट्स दिल्या आणि मग त्या फंडामेंटल राईट्स मध्ये तुम्हाला लोकशाहीमध्ये निवडणूक लढावी लोकशाहीमध्ये मत मागावं आणि आपलं मत मागत असताना कोणतंही आमिष दाखवू नये हे फंडामेंटल राईट्स मध्ये त्या ठिकाणी दिलंय मग त्याची पायमळणी होतीय का हे आपण आपण तपासून बघावं आज आज ते निधी निधी देतो देतो तालुक्यातली जनता ह्या सोलापूरचे पालकत्व असल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातली प्रत्येक जनता ही तुमची आहे आणि ह्या आपली म्हणून त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे परत त्या ठिकाणी काशेगाव का मध्ये अजून एक त्या ठिकाणी टीका केली की सकाळी वर्षा पुन्हा माझी एवढीच विनंती आहे मी माझं घेऊन का येत नाही मी काय समाधान काय गणेश पाटला सारखं तिकीट मागायला तुमच्याकडे येत नाही मी माझ्या मतदारसंघातली काम घेऊन येतोय आणि तुमच्याकडनं एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून हक्कानं वाढण्याचं काम आहे आणि मग तुम्ही त्या पदावर आहात संविधानिक पदावर मला देखील लोकांनी संविधानिक पदावर बसवले म्हणून आपल्या राज्याच्या मंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना भेटून माझ्या मतदारसंघामध्ये असलेल्या कामाची त्या ठिकाणी मागणी करणं हे काही तुमच्या राजकीय पक्षाशी संबंधित नाही परंतु आपण जर ज्या खाजगीतल्या गोष्टी आहेत त्या जर त्या ठिकाणी पुढं आणत असाल तर ते त्या पदाला आणि आपल्या स्वभावाला जुळत नाही मला असं वाटतंय पालकमंत्री महोदयाच्या कानाला इकडून तिकडून इतकी लागली ती कि जे काही सारख माहिती देती ती आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतनं पालकमंत्री महोदयांना मला वाटतंय की त्या ठिकाणी सबुरीने घ्यावं आम्ही देखील त्या ठिकाणी सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करतोय आम्हाला देखील तीन लाख एकोणसाठ हजार मताच्या त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून एक लाख छत्तीस हजार लोकांनी निवडून दिलंय आणि मग ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे येऊ निधी मागायला आणि ते तुमच्याकडे आम्हाला त्या एक लाख छत्तीस हजार लोकांनी निवडून दिलंय आणि लोकशाहीची घटना आहे की निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीच त्या ठिकाणी विचारानं त्या ठिकाणी कामकाज चाललं पाहिजे आणि मग हे कामकाज आपण चालवत असताना आता विचार करण्याची वेळ आहे आपण या निवडणुकीमध्ये राज्याचं राजकारण केंद्राचं राजकारण हिथं घुसवायच्या भानगडीत पडू नये जे चाललंय जिल्हा परिषद मध्ये डीपीडीसी मध्ये या सोलापूरची डीपीडीसी आठशे कोटी रुपयेची आहे आठशे कोटीच्या डीपीडीसीचा वाटप करत असताना जिल्हा परिषदच्या माध्यमात नगरपालिकेच्या माध्यमात कोणता निधी कसा वाटायचा आहे ह्याच्यासाठी जिल्हा नियोजन बैठक असती त्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये तो निर्णय घेतला जातो आपण एक खाती निर्णय घेऊ शकत नाही आणि हे खाती निर्णय घेण्यासाठी हे लोकशाहीला पूरक गोष्ट नाही तरी आपल्या या निमित्तानं एवढीच विनंती करतो विकास कामाच्या माध्यमातून उद्या वाखरी जिल्हा परिषद गटातून या पंचायत समिती गटातून जे आपले उमेदवार अधिकृत उभे आहेत मयुरीताई संतोष बागल आणि शिवाजी तात्या ता ता मदने हे सामान्य घरातली सामान्य कुटुंबातली सगळी लोक आहेत ज्या पुरसमोरची लोक मात्र त्या ठिकाणी आपण बघितलं ज्यांच्या घरात पंचवीस पंचवीस वर्ष सत्ता होती आणि परत एकदा जिल्हा परिषद गटातल्या पंचायत समितीत जीव गडी पडलाय आता जिल्हा परिषद लोक आहे म्हणजे बापू मागच्या वेळेस माहित आहे का तुम्हाला पट पंचायत समितीत समाधान गाडी पडलाय आणि त्याच आता गटात उभा राहिलाय आता कसा निवडून येईल म्हणजे अजून आता अनेक सभा होणार आहेत टीका टिप्पणी परंतु आता सव्वा बारा झाल्या सव्वाडे चालू आहे मी आपल्याला एवढीच विनंती करतो कि भगीरदादा भालके साहेब आज दिलीप बापू नागेश काका दीपक दादा आम्ही सर्व नेते मंडळी एकत्र येत असताना या सामान्य कार्यकर्त्याला जे सोबत आमच्या सहकार्याने ह्या सहकार्यांना मोठ करणं याच्यासाठी आम्ही एकत्र आलोय आम्ही तुमच्यासारखं स्वतःसाठी एकत्र आलो नाही यामुळं आपल्या या, या निमित्तानं विनंती करतो की या निवडणुकीमध्ये जशी निवडणूक लागत होती त्या आठ दिवस आधी दादांच्या गेलो खासदार साहेब आम्ही चार आमदार भेटलो दादांना भेटल्यानंतर तिथं चर्चा झाली की आम्हाला विकास कामाला निधी बाकीच्या चर्चा याच्यावरती विचार विनिमय झाला दादांनी आमच्या पाठीवरती थाप फारकून सांगितलं बिंदास जावा आणि लढा आणि मग तिथून आम्ही ठरवलं आणि मग आम्हाला घड्याळ चिन्हावरती आपले अधिकृत उमेदवार उभा करू तुतारी आणि घड्याळावर आणि मग तुतारी आणि घड्याळावर उमेदवार उभा करून आम्ही दादा सगळे निवडून आणून तुम्हाला भेटायला घेऊन येतो असं सांगून आलो परंतु आज दादा आपल्या त्या ठिकाणी नाहीत परंतु आपण बघितलं असेल विमान अपघात झाला विमान अपघातामध्ये पाच जणांपैकी दादांना कसं ओळखलो म्हणजे दादा त्यामुळं उद्याच्या निवडणुकीचं आपलं चिन्ह काय घड्याळ या चिन्हा पुढील बटन दाबून आपण श्रद्धांजली वाहूया या दादांच्या कार्यकर्तृत्वाला घड्याळ या चिन्हा पुढील बटन दाबून दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणून दादांना आदरांजली वाहूया एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्रादा आभार व्यक्त करतील Al ya percaya.